devachiye dwari कीर्तनाची वारी.
नमस्कार, मी सुरभी हांडे. देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी या भक्ती जागरात मी तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. मंडळी, तुळशीचं महत्त्व वारकऱ्यांना वेगळं सांगण्याची आजपर्यंत कधी गरजच भासली नाही. तुळशीचं महत्त्व वारकऱ्यांमध्ये अनन्यसाधारण आहे. आणि हो, तुळशीची माळ आणि कपाळी बुका लावला की झाला वारकरी. त्यासाठी कोणतीही कधीही वेगळी विधी करायची गरज भासली नाही. तर मंडळी, आपलं आयुष्य सुखी करण्यासाठी, आनंदी करण्यासाठी तुळशीची माळ घालूयात आणि विठ्ठलाचा गजर करूयात या कीर्तनातून.
रामकृष्ण हरी.
जय राम हरे जय जय राम हरे हरे
हरी हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी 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 हरी.
जय जय राम जय जय राम.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
रूप पाहता लोचने सुख झाले ओ साजने, सुख झाले ओ साजने, सुख झाले ओ साजने.
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा ए
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडे.
विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर.
तो हा
विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. जय
जय जय राम कृष्ण हरी,
हरी
जय जय राम कृष्ण हरी,
हरी
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
हरी जय जय
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम.
संतापायी माथा ठेविता सद्भावे,
संतापायी माथा ठेविता सद्भावे,
तेने भेटे देव आपे आप,
तेने भेटे देव आपे आप, तेने भेटे देव आपे आप. मनवोनी संतासी अखंड भजावे,
मनवोनी संतासी अखंड भजावे,
त्यांचे पायी
व्हावे लीन सदा, त्यांचे पायी व्हावे लीन त्यांचे पायी व्हावे लीन
सदा, सदा.
साधुपाशी देव कामधंदा,
साधुपासी देव कामधंदा करी,
पीतांबर धरी वरी छाया,
पीतांबर धरी वरी छाया,
पीतांबर धरी वरी छाया.
नामा म्हणे देव इच्छी सतसंग,
नामा
देवा इच्छी संत संग,
नामा म्हणे देव इच्छी संत संग,
आम्हा म्हणे
देवा इच्छी संत संग,
हा माझी वलग जन्म जन्म,
आम्हा जीवन जन्म जन्म, आम्हा जीवन जन्म जन्म,
वियोग जन्म जन्मी व्हावा वियोग
म्हणून संतासी अखंड भजावे,
म्हणून संतासी अखंड
अखंड भजावे.
त्यांचे पायी व्हावे लीना सदा.
त्यांचे पायी लीन त्यांचे
त्यांचे पावी व्हावे लीन सदा, त्यांचे पायी व्हावे लीन सदा. विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
जय जय गोपाल कुमाई, जय जय गोपाल कुमाई. संता पायी माथा ठेविता सद्भावे, संता पायी माथा ठेविता सद्भावे,
संता पायी माथा ठेविता सद्भावे, संता पायी माथा ठेविता सद्भावे,
संता पायी माथा ठेविता सद्भावे, संता पायी माथा ठेविता सद्भावे.
संता पायी माथा ठेविता सद्भावे, संता पायी माथा ठेविता सद्भावे.
तेने भेटे देव आपे आप, तेने भेटे देव आपे आप, म्हणून संतासी अखंड भजावे, म्हणून संतासी अखंड भजावे,
तेने भेटे देवा आपे आपा, तेने भेटे देवा आपे आपा,
म्हणून संतासी अखंड भजावे, म्हणून
मनवोनी देवता अखंड भजावे, मनवोनी संतासी अखंड भजावे.
त्यांचे पायी व्हावे लीन सदा, त्यांचे पायी व्हावे लीन सदा, आ त्यांचे पायी व्हावे लीन सदा, त्यांचे पायी व्हावे लीन सदा. आ
त्यांचे पायी व्हावे लीन सदा, त्यांचे पायी व्हावे, त्यांचे पायी व्हावे लीन सदा, लीन सदा. आ, आ, लीन सदा.
त्यांचे पायी व्हावे लीन
सदा,
त्यांचे पायी व्हावे लीन सदा. म्हणून संतासी अखंड भजावे, म्हणून संतासी अखंड भजावे. विठ्ठला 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 विठ्ठला
पुंडलिका
वरद
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान
तुकाराम
भगवान की
माऊली ज्ञानेश्वर महाराज की,
जगद्गुरु तुकाराम भैरवनाथ महाराज की,
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
विठ्ठला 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 विठ्ठला.